कल्याणश्वर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे तहसीलदार कार्यालय येथे महायुती सरकारच्या विरोधात चिकलफेक आंदोलन करण्यात आले त्यावेळी महायुती सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी नागरी विकास सेलचे से प्रदेश प्रमुख नवीन सिंग कल्याणश्वर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सचिन पोटे महिला अध्यक्ष कांचन कुलकर्णी सेवा दलचे से अध्यक्ष लालचंद तिवारी मुन्ना तिवारी काँग्रेसचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे माननीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पाटोळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात युती सरकारवर चिकलफेक आंदोलन करण्याचे आदेश त्यांनी दिले होते त्यानुसार आम्ही आज कल्याण शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन ठेवलं आहे असंविधानिक पद्धतीने जे सरकार या महाराष्ट्रात भाजपच्या कूटनीतीने बसवलं आहे पक्ष फोडून घर फोडून जे सत्तेवर बसलेले आहेत त्यांनी या दोन ते अडीच वर्षात शेतकरी असतील विद्यार्थी असतील कामगार असतील महिला असतील महागाई असेल या सर्वच स्तरावर हे सरकार अपयशी ठरले आणि जे कमळ भाजपचं जे कमळ चिखलात होतं त्या चिखळात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला या चिखळात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलंय आणि त्याचा निषेध सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते लोकांचा आवाज बनवून आज हे आंदोलन करत आहेत मला खात्री आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीचंच सरकार येणार कारण लोकांमध्ये प्रचंड रोष आहे प्रत्येक आघाडीने आज तुम्ही बघत असाल नीटची परीक्षेचे पेपर लीक झाले शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही आज सर्वच जण या महाराष्ट्रातील सर्व जनता त्रस्त आहे गेल्या पाच वर्षामध्ये कुठलाही विकास कुठलाही ठोस निर्णय हे सरकार घेऊ शकलं नाही आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही हे आंदोलन करत आहोत ब्युरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज